देवी माझी वाघ्या भरसा. अगं चंडिके अवतार देवीचा कालिके अवतार, चंडिके अवतार देवीचा कालिके अवतार,
चंडिका अवतार देवीचा कालिका अवतार, चंडिका अवतार देवीचा कालिका अवतार.
हे चंडिके हो हो.
एका झाडाने दुसऱ्या झाडाला टच करायचा नाही. खेळा आनंदाने बाजूला खेळा.
आणि चंडिके अवतार देवीचा कालिके अवतार, चंडिके अवतार देवीचा कालिके अवतार.
चंडिका अवतार देवीचा कालिका अवतार, चंडिका अवतार देवीचा कालिका अवतार.
वाघ बर स्वर्ग देवी वाघ भरसार, वाघ बर स्वर्ग आई वाघ भरसार. ओ चंडिके अवतार देवीचा कालिके अवतार, चंडिके अवतार देवीचा कालिके अवतार.
चंडिका अवतार देवीचा कालिका अवतार, चंडिका अवतार देवीचा कालिका अवतार. वाघोबाचं घ्या, वाघोबाचं, वाघोला.
आडवा हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला. आडवा हत्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हत्याला देवाला जवळ बोलविला. हो जवळ बोलविला, वाघोबा जवळ बोलविला. हो जवळ बोलविला, वाघोबा जवळ बोलविला. आडवा हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
बोला, कोण आल्यात माऊली? ओळख सांगाल का आम्हाला? ओळख सांगाल का? कोण आल्यात? कोण आहे? सांगा ओळख. ओळख सांगायची आम्हाला. काय झालं माहिती का? वाईट नका मानून घेऊ. आपल्यामध्ये काही व्यक्ती अडीअडचणी आलेली आहेत, ती सावली पडली. आता मी हा लावला शेंदूर हाताने. जी व्यक्ती गेली तिचं अंग भरलं, तिला का घेऊन गेले? कोण घेऊन गेले तिला? कोण घेऊन गेला? काय उभा राहा ना दोन मिनिटं, या ना दोन मिनिटं. वाईट नका मानून देऊ, इकडे या ना. तिला का घेऊन गेलो बाहेर? इकडे या ना. कोण आहे?
नाही नाही, पण ते व्यक्तीचं अंग भरलंय ना. नाही, ती खेळत गेली ती, पण ती आपल्या कुलाचीच आहे का? गोडे. पण तिला अडचण आली होती का? नाही ना, मग आणायची नाही इकडे, आपले सगळी एकच आहेत. हा, मी काय बोललो होतो, फक्त कोणती माय भवानी लेकी जर अडी अडचण आली असेल तर थोडी सावली पडलेली आपल्या जो तिला त्रास नकोय. बोला माऊली, कोण आलेत? कोण आलेत? आम्हाला तुमची ओळख सांगाल का? बोला, कोण आहेत सांगा.